घसरला होता आता आता घसरला होता.
वा वा वा. पावसाळ्यात लोकर घालून चाललेले, आखी वल्ले झालेले. समोर बघा, समोर बघा, समोर. तर what's up guys, welcome to my new vlog. आम्ही सगळे चाललोय कॉलेजला, सोहम, समर्थ आणि मी. बघा आमची जर्नी. तर गाईज, आता आम्ही पावसामध्ये भिजतोय, तर महादेवनगरला थांबलेलो आहे नाही का. समर्थ समर्थ भैया गायकवाड, आपलं समर्थ भैया देवकर,
भैया गायकवाड बोलतो, the king maker group अध्यक्ष येवला.
सोम दादा तारू.
आता हे बघा, आम्ही पाऊस राहिले.
पाऊस बघा गाईज, किती पाऊस बघा, अख्खं पाणी पाणी झाले सगळं. आपली गाडी भिजते. हे पण आहे, हे बघा, हे कसं दिसतंय बघा.
मैं निंजा हथौड़ी आ गया हूँ.
काय करते काय असं पा- पावसात पेपरला जायला लागतंय. हा
पेपर आहे गाईज, आणि पावसात पेपर, तर पेपरला चाललंय. आमचा अवतार बघा फक्त एकदा, हे तर बघा.
ए निंजा बाई.
पावसाळ्यात लोकर घालून चाललेले, आखी वल्ले झालेले.
मला आठवण कोणाची.
समर्थ समर्थ बघा. तर गाईज, आता चाललेलो आहे आम्ही नाही का, बस चाललोय. पावसात भिजत भिजत चाललेलो आहे, पावसात भिजत भिजत चाललेलो आहे. समर्थ गाडी चालवते, सोहमकडे दिलाय मोबाईल. आणि तिथं लय ट्रॅफिक होतं म्हणून इकडून आलो महादेवनगर वरून. तर इथं मग एक आहे. आता मी आता
आणि आम्ही चाललोय पेपरला. Thank you.
आता पाऊस पडतोय, आम्ही चाललो आता सरळ कॉलेजमध्ये.
खूप मेहनत घेतली आम्ही कॉलेजला जायसाठी. काय अवतार बघा माझा, ओळख येणार नाही.
आणि आम्ही चाललोय आता डायरेक्ट आता कॉलेजमध्ये. पुढचं आता पुढं बघा, बाकी काय नाही. चला
चला म्हणलं पुढे पोलीस असतात. ए ए पोलीस असतात, पोलीस असतात, पोलीस चौकी.
माझ्या येतो, माझ्या येतो.
अरे पोलीस असते तेवढे. पुढं आतमध्ये मला आठवण कोणाची काय
कॉलेजमध्ये लोक पोर आवाज हसणार कशी अवतार
हसायचं. ते लोक पण त्यांच्या अवतारात आलेले आहेत, ते काय उघड्या अंगाने नाही आलेले आहेत, हा? ते लोक आले शिवाय दिलेत मी.
मग
हे ते लोक पण त्याच अंगाने आलेले आहेत, ते काय उघड्या अंगाने येणार आहेत?
अरे पण काय काय लोक बसले ना.
काय काय लोक बसले ते पण बस स्टॉप वर काय असं येणार आहे का?
त्या काय काय छत्री घालते.
आम्ही छत्री आम्ही आम्ही रेनकोट घालून आले बाबा. आम्हाला
कारण कसं जावं लागते काही पावसा पाण्याचं, तुम्ही पण नीट जावं जा. कसं जावं लागतं बघा ना राव.
सावकाश गाडी चालवा, सावकाश गाडी चालवा, गाडी पळवू नका.
गाडी पळवू नको.
मी तर गरीब माणूस आहे, पावसाळ्याचं पण लोकर घालून चालतो.
नाही का ते काय पाणी
पाणी बाया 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 बाया.
पाणी दाखवतो बघा, वॉटर पार्क जॉईनस.
वॉटर पार्क
प्रमाणे आम्ही चाललेलो आहे. भाऊची गाडी अडकायला लागली.
घाटात
समर्थ गॉगल घातलाय पावसाळ्याचा, निघतोय गॉगल चिपकून बसलाय.
उद्या बटाटा चोळून आण त्याला.
त्या बटाटा चोळून आलो लागते ते बघा ते कसं ते गाजला बटाटा चोळायचं ते पाणी निघत नाही. आता ते करून आणतो गॉगलला, होतं पाणी निघणारच नाही गॉगलला.
तर आता इकडे व्ह्यू बघा गाईस, इकडे व्ह्यू बघा.
सुंदर असा सुंदर असा गाडी क्रमांक पंधरावर सोलापूर कोल्हापूर बार्शी सांगोला.
काय काय गाडीचा नंबर काय तुझ्या?
गाडी क्रमांक आठ नऊशे एच एम कडे रवाना झालेली आहे. पण पावसामुळे खूप अडथळे येत होते गाडीला.
Oh my god.
आता आम्ही कॉलेजच्या जवळपास पोहोचलेलो आहे.
बघा ना राव, लोकर आखी ओली झाली माझी.
पावसा पाण्याचं कोणी लोकर घालतं का?
ए साहेब नीट गाडी चालव पाहिजे.
बघा बघा अंगात किडे बघा. गाडी स्लिप झाली तर काय करणार? आमची गाडीची स्पीड बघा.
बाय नंबर प्लेट.
बघा घसरला होता आता, आता घसरला होता.
वा वा वा.
तुम्हाला माहिती नाही करतोय. ए काय पडले चार लोक? ए त्या डीपी रोड वर चल बाबा. ए डीपी रोड पासून चल.
डीपी रोड नको, तिथे लय पाणी साठते खाली.
तिथे आपण तिथनं वर जातो तिथं.
हा लय पाणी.
अरे इथं उतारावर जरा येणार का तू जरा?
येडाय का गाडी सटकन डायरेक्ट
उतारावर येणार बाबा, रिक्स नको. पाण्यातून गेलेली परवडती.
जाऊन दे, पाण्यातून जाऊन दे येडे, पण गाडी असलं आपटत ना भाई.
उतारावर घसरलं एक तर लुळे टायर तुझे पण माय पण तू आता किती हे झालेलं आहे.
माझा तर विषय सोडून दे, माझा पर अख्खा आता आतमध्ये गेले, नवीनच टाकायला लागणार आहे.
तू तर माणूस ऐक ना, तू गाडीत नवीन घे अरे.
गाडी किती नियम आहे. रस्त्यावर असं पाणी येत तरी मी गाडी चालवतो.
Tripod tripod.
आता गटावर वाहते गेले आज तो केवढं वाहते. अरे मला बघून येणार चांगलं खाटलं चांगलं.
बोट दुखली रे.
होय, बोट दुखले रे.
हो. हम्म.
किसी ने सोची ना होगी।
आईच्या गावात चमकच भरली.
ते खड्डा तू चुकवण्याचा आला, मी गेलो त्या खड्ड्यात. अरे तू- मी मी चुकवायला गेलो पण मग पुढचा टायर चुकला, मागचा टायर हुकला की त्यात. पुढचा टायर मी काढला पण मागचा टायर गेला की खड्ड्यात.
इतकाच बसला डायरेक्ट. तर काय, आम्ही आता आलोय कॉलेज पशी आलोय आणि आता बघा
कॉलेज पशी आलेलो आहे, कॉलेज पशी आलेलो आहे आता.
आणि याच प्रमाणे पुढे पाणी नाही साचलेलं.
इथं पाणी आहे पुढे.
नाही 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 नाही.
आहे आहे बाळा. तर आम्ही कॉलेज पशी आलेलो आहे आणि हे बघ ना.
इथं पाणी साठलेलं आहे.
अरे रिएक्शन घे, रिएक्शन. हे एवढ्या फिरल्यावर गेली माया.
साई.
काय जवळची गाव गेलं तर वाघ रिएक्शन नाही होणार.
पोरं ऑन गँग आहे ब्रो,
ए शेड मध्ये लावू बाबा, ए शेड मध्ये लावू गाडी.
पोरं फुल ऑन गँग आहे.
तर काय आता कॉलेजमध्ये पोहोचलेले आम्ही. गाईज, आता आम्ही आमचं कॉलेज सुटलेले, रेनकोट बिर मोकळ्या हाताने आलतो आम्ही.
मोकळ्या हाताने पेपरला आले बाबा.
आता चाललोय भेळ खायला.
काय काय
तर गाईज, आता कॉलेज सुटलेले चांगलं मध्ये. आता आम्ही चाललोय घरी. रेनकोट बिनकोट तयारी करावं लागते गाईज. पाऊस पडत काय सांगते ते, पाऊस पडला बिडला तर काय. सगळं आता सगळेजण रेनकोट घालून चालले. समोर बघा, समोर बघा, समोर. आता चहा प्यायला जाणार आहे. बघा पुढे
नाच करते काय नाही लत्ता
नाच करते का यावाच लागते.
हॉटेल दोनशे दोन तीनशे दोन
हॉटेल बाकी
आम्ही निघालेलो आहे.
अरे ह्यो गाडी चालायला लागलाय, गाडी चालायला लागलाय.
तर काही आता चहा प्यायला चाललोय नाही का. समोर घेतली गाडी,
मागे घे की.
सोमला सोमला बसवलाय उलटा. व्हिडिओ काय म्हणलं त्याला, चल.
ये समय थोडी पुढे घे, थोडी पुढे घे, पुढे घे.
पावसा पाण्याचा हळू चालवावं लागतं गाडी, नाही स्पीड होती गाडी.
ए
हळू घ्या
अरे तर मित्रांनो, आम्ही आता चाललोय घरी. मी पाऊस आलेला आहे
Trajado de Lacoste, vem da menor de trajado de Lacoste, vem da.
पाऊस आलेला आहे नेमका. आम्ही निघायच्या टायमिंगला पाऊस आलेला आहे. कस तरी चाललोय रेनकोट तयारीमध्ये चालू होतो पण नाही
आता, नाही ऐकत नाही. हे दे.
त्या मागाला गाणं म्हणते, येडं बघायला आहे.
खूप प्रमाणात पाऊस वाढलेला आहे आणि सगळे लोक मला बघून अतिशय घाबरतात ते, कारण की मी त्याच लुक मध्ये
पाऊस वाढलाय यायला. या ठिकाणी आम्ही आता क्रॅक्स घ्यायला थांबलोय.
दारू भाऊ.
मैं निंजा हथौड़ी आ गया हूँ। पहाड़ों के ऊपर जंगल के पार, देखो कौन अपने शहर आया यार, निंजा हथौड़ी अपने घर आया।
सध्या आम्ही घाटात आलोय आणि दिव्या घाटात आहे, हडपसर घाटात आहे.
दिवे घाट, हडपसर घाट,
आणि हे बघा व्ह्यू बघू.
याला म्हणतात वैयक्तिक काम, वैयक्तिक.
अरे
तुमच्या वेदांत वेदांत भाऊ शिंदेला हे कधीच जमणार नाही आयुष्यात. त्यांनी आधी हे करून दाखवा, मग पाणी उडत दाखवा.
रेनकोट मध्ये बॉडी दाखवायला लागलाय.
मगाशी मगाशी जाऊ घरी लावलं.
आम्ही चाललोय आता चहा प्यायला.
याला सोडून येऊ ना.
आणि श्याम कुठे रे? श्याम कुठे गेला?
अरे जी मॉल, मग जी मॉल पासून जाईल नाही चालत. मग जी मॉल गाडी चालत.
ए श्याम कुठे गेला? आलाय आलाय.
चल चल जाऊ.
तर आम्ही चाललोय आता चहा प्यायला काही जी मॉलला. तर पुढे बघा.